खटाव पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला पाच हजार रुपयांची लाच घेताना सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यालयातच रंगेहात पकडलं. प्रधानमंत्री आवास योजनेचे हप्ते मंजूर करून घेण्यासाठी ही मागणी करण्यात आली होती. या कारवाईमुळे पंचायत समितीसह खटाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. शरण देवीसिंग पावरा, वयवर्ष त्रेचाळीस, विस्तार अधिकारी वर्ग तीन, मूळ राहणार आंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सध्या राहणार डंगारे पेट्रोल पंप शेजारी, शिवाजीनगर, दहिवडी असं संबंधित विस्तार अधिकाऱ्याचं नाव आहे. तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस साठी घरकुल मंजूर झाले होते. या घरकुलाचा हप्ता आरोपी लोकसेवक शरण पावरा याने सत्तर हजार रुपये मंजूर करून दिला. तसेच त्यानंतरचे हप्ते मंजूर करण्यासाठी त्यांनी दहा हजार रुपयांची लाच मागितली. पहिला हप्ता पाच हजार रुपये आणि उर्वरित पाच हजार रुपये पुढील आठवड्यात देण्याचं ठरलं होतं. तक्रारदाराने या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्याकडे लेखी तक्रार दिली. त्या तक्रारीनुसार पोलीस निरीक्षक सचिन राऊत, गणेश ताटे, निलेश राजपुरे, सत्यम बोरात, श्री देशमुख यांनी खटाव पंचायत समितीच्या आवारात सापळा रचला आणि पावरा याला लाच घेताना रंगेहात पकडलं. त्याच्या विरोधात वडूज पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद नोंदवण्यात आली आहे.